प्रत्येकाने सदा सर्व काळ खरंच बोललं पाहिजे, सत्यवचन ठेवलं पाहिजे, असं आपल्याला अगदी बालपणापासून शिकवण्यात येतं, तसे आपल्यावर संस्कार केले जातात. पण जसं जसं आपलं वय वाढतो, जसं जसं आपण आपल्या अवतीभोवती समाजामध्ये बघतो, तेव्हा सत्याची टक्केवारी ही आपल्याला तितकीशी दिसत नाही. मग हे असं नेमकं का होतं? सत्य आणि असत्य याच्या लढाईमध्ये नेमकं काय होतं? सत्य बोलायची प्रत्येकाची अपेक्षा असते, ती फलद्रूप का होत नाही? आणि खरोखर व्यवहारामध्ये सत्य बोललं तर नेमके त्याचे काय चांगले वाईट परिणाम होतात, कधी होतात, हे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. आणि या प्रश्नांना काहीतरी तार्किक किंवा पुस्तकी उत्तर देणं काहीही कामाचं नाही. ह्याच्यावर जर एखाद्याकडे अनुभव आधारित उत्तर असेल, अनुभवाअंती आलेले निष्कर्ष असतील, तर ते आणि तेच महत्त्वाचे आहेत. प्रत्येकाला समान अनुभव येतीलच याची काही खात्री नाही, पण सर्वसाधारणतः आपण एकाच प्रकारच्या समाजात राहत असल्यामुळे एखाद्याच्या अनुभवावर आधारित जर आपल्याकडे निष्कर्ष असतील तर त्या निष्कर्षाचा आपण आपल्या वागणुकीकरता निश्चितपणे उपयोग करू शकतो. म्हणून सत्य सांगितलं तर नेमकं काय होतं? विशेषतः वकिली व्यवसायात सत्य सांगितलं तर काय होतं? सत्य सांगितलं की फक्त चांगल्याच गोष्टी घडतात का? सत्याचे काही फायदे आहेत, तसे त्याचे काही तोटे आहेत का? हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. सत्याचा विचार करताना केवळ नैतिक, सामाजिक किंवा वरवरचा विचार न करता प्रत्यक्षात जेव्हा सत्य बोललं जातं, खरं सांगितलं जातं, तेव्हा ते बोलणाऱ्याचे आणि ऐकणाऱ्याचे परिणाम, फायदे, तोटे हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. म्हणजे विशेषतः माझा वैयक्तिक गेल्या काही वर्षांचा अनुभव जर बघितला तर मी असं स्पष्टपणे सांगतो की खरं बोलल्याने कायम फायदाच होतो असं अजिबात नाही. खरं बोलल्याने काही वेळेला काही प्रकारचं नुकसान सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे खरं किंवा सत्य बोलताना काय करायचं, काय नाही करायचं हा ज्याचा त्याचा निर्णय असतो आणि त्या प्रत्येक व्यक्तीच्या निर्णयाला आपण चांगलं किंवा वाईट त्याची परिस्थिती जाणून घेतल्याशिवाय अशी लेबलं लावू शकत नाही. या बाबतीत माझं वैयक्तिक एक मत असं आहे की सत्याकरता दोन लोकांची आवश्यकता असते. एक सत्य बोलू शकणारा आणि दुसरा सत्य ऐकू शकणारा. वकिली व्यवसायात बरेचदा पक्षकारांना त्यांना पाहिजे असेल, त्यांच्या सोयीचं असेल तेच सत्य हवं असतं. त्यांच्या गैरसोयीचं, त्यांच्या विरोधातलं सत्य जर त्यांना सांगितलं तर पक्षकार नाराज होतात. हा माझा अनुभव आहे.
पण सुरुवातीपासनं मी काही वेळेला पक्षकारांना नाराज करत आलेलो आहे, अजूनही करतो. म्हणजे काही गोष्टी मी अतिशय स्पष्टपणे आणि उघडपणे सांगत असतो. उदाहरणार्थ, मध्यंतरी माझ्याकडे टिटवाळ्याच्या एका सोसायटीचे लोक आले होते पुनर्विकासाच्या कामाकरता. त्यामुळे सगळे बाकीचे मुद्दे चर्चेला आल्यानंतर सगळ्यात शेवटी मी त्यांना हेच सांगितलं की आपण सगळ्या गोष्टींची कितीही जरी काळजी घेतली तरी सध्याच्या काळामध्ये पुनर्विकास हा जुगार आहे. हे गृहीत धरून पुढे जर तुम्हाला जायची इच्छा असेल तरच पुढे जा. त्याच्यानंतर त्याच सोसायटीच्या सगळ्या सभासदांची आत्ता गेल्या रविवारी जेव्हा मीटिंग होती तेव्हा त्या मीटिंगमध्ये भर सगळ्यांच्या समोर मी हे स्पष्ट केलं होतं. सगळ्या मुद्द्यांची चर्चा झाल्यानंतर सगळ्यात शेवटी मी सांगितलं की हे सगळं जरी असलं तरी पुनर्विकास प्रकल्प सुरू होण्यापासून संपेपर्यंत अनंत प्रकारच्या आणि अनंत अडचणी येऊ शकतात. त्यामुळे पुनर्विकास हा काही अंशी 50% जुगार आहे आणि तो जुगार खेळायची तुमची जर तयारी असेल तरच पुढे जा. आता हे मी सांगितल्यावर काही सभासदांना ते अजिबात आवडलं नाही. काही सभासदांना राग आला, काही सभासदांना वाईट वाटलं. पण त्यांना राग येतो किंवा त्यांना वाईट वाटतं म्हणून मी पुनर्विकास अगदी बिनधास्त पुढे जा असं सांगू शकतो का? तर नाही सांगू शकत. किंबहुना माझ्या तत्वामध्ये ते बसणार नाही. समोरच्याला काय वाटतं किंवा समोरच्याला जे ऐकायला आवडेल तेच बोलायचं हे काही माझं व्रत नाहीये. समोरच्याला आपण जे सांगतो ते त्याच्या कायदेशीर आणि व्यावहारिक लाभाचा विचार करून सांगणं हे माझं व्रत आहे. माझा दिलेला सल्ला त्यांनी ऐकलाच पाहिजे असा काही माझा आग्रह नाही किंवा मी तसा आग्रह धरूच शकत नाही. किंबहुना गेल्या काही वर्षात मी अशीही उदाहरणं बघितलेली आहेत की काही पक्षकार आमच्याकडे येतात, त्यांच्या त्या प्रकरणामध्ये एकंदर काही दम नसतो किंवा कमकुवत असतं. त्यामुळे त्यांना मी सांगतो, बाबा हे प्रकरण करणं म्हणजे जुगार आहे, जुगार करायचा असेल तर आपण करू, पण शक्यतो करू नका. ते ऐकून साहजिकपणे ते पक्षकार नाराज होतात. काही दिवसांनी मला असं कळतं की एका दुसऱ्या वकिलांमार्फत त्यांनी तेच प्रकरण दाखल केलेलं आहे, ज्या प्रकरणामध्ये काहीही तथ्यांश नाही. आणि 2-4 उदाहरणं तर अशी सुद्धा माझ्याकडे आलेली आहेत की असंच तथ्यहीन प्रकरण दाखल झालं, ते प्रकरण पुढे गेलं, 5-7 वर्षांनी ते केस ते हारले आणि ती केस हारण्यापूर्वी जो मूळ पक्षकार होता त्याचं निधन झालं होतं आणि त्यांच्या मुलांनी मला येऊन सांगितलं होतं की आमचे वडील तुमच्याकडे आले होते, तुम्ही सांगितलं होतं की याच्यात काही अर्थ नाही, तरी आमच्या वडिलांनी दावा केला आणि आम्ही हारलो. म्हणजे आता हे सत्य सांगून जर आर्थिकदृष्ट्या विचार करायचा झाला तर माझं नुकसानच झालं. त्या पक्षकाराला खोटी आशा दाखवून मी ती केस, ती फाईल आणि त्याची फी सहजपणे घेऊ शकत होतो. कारण एखाद्या कोणत्याही प्रकरणामध्ये जय किंवा पराजय याची 100% जबाबदारी वकिलावर नसतेच. पण समोर पराजय दिसत असताना सुद्धा जयाची खोटी आशा दाखवून त्या लोकांचं काम आणि पैसे उचलणं हे किमान माझ्या तत्वात बसत नाही आणि त्यामुळे काही वेळेला मी आर्थिक नुकसान सुद्धा सहन केलेलं आहे, अजून सुद्धा करतो आहे. त्यामुळे खरं बोललं की ते सगळ्यांना आवडतं, खरं बोललं की ते सगळ्या लोकांना पटतं, हे खोटं आहे. वास्तवात समाजात वावरताना खरं आणि सत्य बोलल्याचा कायम फायदा होतो असं नाही. काही वेळेला तुमचं आर्थिक नुकसान सुद्धा होऊ शकतं. पण याच्या बरोबर उलट सुद्धा अनुभव काही वेळेला येतात. म्हणजे काही पक्षकारांना, माझं कल्याणचं ऑफिस असेल किंवा पुण्याचं ऑफिस असेल, बऱ्याचशा पक्षकारांना नाराज करायची वेळ दुर्दैवाने माझ्यावर येत असते. कारण आपल्याकडे येणारी बरीचशी प्रकरणं ही त्यामध्ये विशेष दम असलेली नसतात. त्यामुळे मला असेही अनुभव आलेले आहेत की कल्याण आणि पुण्याच्या ऑफिसमध्ये मी लोकांना स्पष्टपणे सांगून नाराज करून पाठवलेलं आहे. त्यांनी माझी फी दिलेली आहे आणि त्यांनी अजून काही लोकांना माझा रेफरन्स दिलेला आहे की बाबा यांच्याकडे जा, हे तुम्हाला तथ्य जे काय असेल ते सांगतील, खरं तर खरं, खोटं तर खोटं, असं ते करत बसणार नाहीत. तुमच्या प्रकरणात खरंच दम असेल तर तसं सांगतील, दम नसेल तर तसं सांगतील, पण उगीचच तुम्हाला खोट्या आशेला लावणार नाहीत. अशी चांगली तुमची प्रसिद्धी सुद्धा होते आणि त्यातनं सुद्धा तुमच्याकडे कामं येतात, तो अप्रत्यक्ष फायदा होतो. पण गंमत अशी आहे की सुरुवातीला तुम्ही खरं बोलायला सुरुवात केली की तुम्हाला खरं बोलणं पचणारे, खरं बोलणं रुचणारे लोक मिळायला काही कालावधी जायला लागतो आणि त्या लोकांच्या रेफरन्समधनं पुढची अजून कामं यायला त्याच्यापेक्षा जास्त कालावधी जायला लागतो. त्यामुळे सत्य बोलण्याचे फायदे जे असतात ते दीर्घकालीन असतात आणि दीर्घकाळाने सुरू होतात. म्हणजे आपल्याकडे जी म्हण आहे की सत्याचा विजय शेवटी होतो, तर आता सत्याचा विजय आणि तो शेवटी होतो का नाही हे मला सांगता येणार नाही, पण सत्याचे जे फायदे असतात ते दीर्घकाळाने सुरू होतात, पण ते दीर्घकाळ मिळत राहतात, हेही तेवढंच खरं आहे. पण गंमत अशी असते की पैसा ही गोष्ट अशी आहे की त्याचं सोंग कोणी आणू शकत नाही. म्हणजे एखाद्या वकिलाला किंवा कोणत्याही व्यक्तीला दैनंदिन गरजांकरता पैसा तर आवश्यकच आहे ना हो. मग त्याने जर प्रत्येकालाच खरं सांगितलं आणि त्याच्याकडे कुठलंच काम टिकलं नाही तर त्याचं घर, त्याचा संसार चालायचा कसा? म्हणून माझं प्रत्येकाला, वकिलांना, पक्षकारांना हे सांगणं असतं की तुम्हाला खरा, प्रामाणिक आणि सत्य सल्ला जर हवा असेल ना, तर त्या सल्ला आणि मार्गदर्शनाची फी ही एक अत्यंत महत्त्वाची पहिली बाब आहे. कारण वकिलाला खरा प्रामाणिक सल्ला देऊन सुद्धा आर्थिक अगदी 100% नुकसान होणार नसेल तर तो खरा आणि प्रामाणिक आणि सत्य सल्ला देऊ शकतो. पण जर तुम्हाला वकिलाकडनं खरा प्रामाणिक सत्य सल्ला फुकटात हवा असेल तर त्यांनी तुमचा निश्चितपणे लाभ होईल, पण त्या वकिलाचं घर चालणार कसं? कारण तो सुद्धा माणूसच आहे ना, त्याला सुद्धा सगळ्या गरजा आहेत, त्याला खर्च आहेत, त्याचं घर चाललं पाहिजे. म्हणून मग बरेचदा काय करतात की या आर्थिक गोष्टीमुळे आलेला पक्षकार शक्यतो जाऊन द्यायचा नाही, अशी एक वृत्ती काही वकिलांमध्ये आहे. सर्वत्र ती नाही, पण सर्वत्र ती नाही असंही म्हणता येत नाही. पण उडदा माझी काळे गोरे याप्रमाणे प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक प्रकारचे लोक असतात. मग आता पक्षकाराकडनं जर तुम्हाला सल्ला मार्गदर्शन फी मिळत नसेल आणि त्याच्याकडनं तुम्हाला बाकी काहीच आर्थिक लाभ जर होणार नसेल तर तुमचं घर चालणार कसं? मग या विवंचनेतनं काय होतं, नाराजीने म्हणा किंवा ठरवून म्हणा, पक्षकाराला खोटी आशा दाखवून काहीतरी करून त्याच्याकडनं प्रकरण दाखल करणं, त्याची काहीतरी फी मिळवणं हे उद्योग केले जातं. म्हणजे वरवर बघता आपल्याला हे 100% चुकीचं, अनैतिक असं जरी वाटत असलं तरी त्याच्या मागचा हा आर्थिक दुवा आपण समजून घेतला पाहिजे. कारण वकील असो किंवा कोणीही असो, त्याला दैनंदिन गरजेकरता पैसे लागतातच. मग खरं बोलून जर त्याला कोणी काही देतच नसेल आणि खरं बोलण्याचे पण त्याला जर पैसे मिळणार नसतील तर मग खोटं बोलण्या वाचून त्याच्याकडे पर्याय तरी काय उरला हो? म्हणून मी जे सुरुवातीला म्हटलं ना की खरं बोलण्याकरता दोन व्यक्तींची गरज असते, खरं बोलू शकणारा आणि खरं ऐकू शकणारा. कारण सत्य, खरी गोष्ट या गोष्टी नुसत्या करायच्या नाहीयेत, तर त्या गोष्टी परवडायची मुख्य बाब आहे. प्रत्येकाला सत्य बोलणं, प्रत्येकाला खरं बोलणं आणि त्याचे परिणाम सहन करणं, विशेषतः आर्थिक परिणाम सहन करणं हे परवडेलच असं नाही. आणि शेवटी एका मर्यादेपलीकडे आर्थिक ताण कोणीही सहन करू शकत नाही आणि त्यातनं मग कुठल्या तरी मार्गाने, मग खोटं बोलून का होईना, काहीतरी करून पैसे मिळवण्याची सुरुवात होते. ते त्या वकिलांकरता, त्या पक्षकारांकरता, दोघांकरता अंतिमतः नुकसानदायक ठरतं. म्हणून माझं सगळ्यांना असं म्हणणं असतं की सुरुवातीलाच तुम्ही नाममात्र का होईना कन्सल्टिंग फी आकारा. पक्षकारांना पण माझं सांगणं असतं की कन्सल्टिंग फी ही एक प्रकारे तुम्हाला खरा सल्ला मिळण्याची काही अंशी का होईना हमी असते. कारण त्या माणसाला तुम्ही एकदा पैसे दिले म्हटल्यावर त्याच्याकडं तुम्हाला तुमच्याकडनं त्याला काहीतरी मिळालेलं आहे. तुमचं काम अगदीच फुकटात तो करत नाहीये की ज्याचं त्याला दुःख व्हावं. म्हणजे एखादा आपण प्रामाणिक सल्ला दिला, तो त्यांना पटला नाही पटला, ते त्याप्रमाणे वागले नाही वागले, ही त्यांची मर्जी. पण त्या सल्ला मार्गदर्शनाकरता जे काही वेळ द्यायला लागला, जे काही ज्ञान या वकिलांचं वापरायला लागलं, त्याचा जर त्यांना मोबदला मिळत असेल तर मला वाटतं सत्य बोलण्याचं प्रमाण हे कितीतरी पटीने अधिक वाढेल. पण त्याच्याकरता दोन गोष्टी गरजेच्या आहेत. एक तर पक्षकारांनी सुद्धा सत्य ऐकायची, विशेषतः कटू सत्य ऐकायची मानसिक तयारी ठेवली पाहिजे.
आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सत्याची एक किंमत असते हे तुम्ही मान्य केलं पाहिजे. आणि खरं आणि सत्य तुम्हाला जर ऐकायचं असेल तर ती ऐकायची मानसिक तयारी आणि ती ऐकायची आर्थिक किंमत द्यायला जर तुमची तयारी असेल तर तुम्हाला खरं आणि सत्य मिळण्याची टक्केवारी किंवा शक्यता ही कितीतरी प्रमाणात वाढेल. आत्ता मी ज्या सगळ्या सत्याबद्दल बोललो हे माझ्या अनुभवावर आधारित आहे. प्रत्येकाला असेच अनुभव येतील याची काही खात्री नाही. याच्याशी मिळते जुळते अनुभव येऊ शकतील याची शक्यता मात्र जास्त आहे. मी हे जे बोललो ते अनेक वकिलांना, अनेक पक्षकारांना एखाद वेळेस आवडणार नाही. पण माझं म्हणणं किंवा माझा उद्देश मुख्य तोच आहे की तुम्हाला आवडेल ते बोलणारे खूप लोक येतो, पण तुम्हाला आवडत नाहीये ते सांगणारे, ते स्पष्टपणे सांगणारे खूप कमी लोक आहेत. आणि मला त्या कमी लोकांमध्येच राहायला आवडतं. तो माझा जाणून बुजून घेतलेला निर्णय आहे. ह्या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटलं? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? अवश्य कळवा. धन्यवाद.